rohitsharma जर दोन हजार पंचवीसच्या लिलावामध्ये आला तर त्यामध्ये मोठी बोली लागणार असं संजय बांगरनं सांगितले. तर खरंच का मुंबई इंडियन्स रोहित शर्माला सोडेल, त्यानंतर ते लिलावामध्ये येऊन किती रक्कम वाढेल? तर मुंबई इंडियन्स ही I P एलची एक सक्सेसफुल टीम आहे. त्यामध्ये ज्या सक्सेसफुल टीमचा कॅप्टन रोहित शर्माचा आहे. रोहित शर्माने पाच I P L title दिले आहे. त्यानंतर मुंबई आशा वाटत नाही की सोडणार, पण जर मुंबई इंडियन्सने दोन हजार पंचवीस लिलावात रोहित शर्माला रिटेन नाही केले तर जो I P L दोन हजार पंचवीसच्या ऑप्शनमध्ये आला तर त्यामध्ये खूप मोठी बोली लागणार आणि मला असं वाटते की पन्नास करोड बोली जाणार, कारण की जसा तो प्लेअर आहे आणि त्यामध्ये पैसा म्हणजे मालामाल होणार रोहित शर्मा. कारण की रोहित शर्मा एक कंप्लीट बॅट्समॅन आहे, कंप्लीट कॅप्टन आहे. ॲज अ प्लेअर तो हिटिंगमध्ये खूप माझा आणि तो असा प्लेअर आहे जो पन्नास बॉलमध्ये तुम्हाला शंभर दीडशे किंवा दहा बॉलामध्ये तुम्हाला अटॅकिंग पॉवर असे ॲबिलिटी त्याच्यामध्ये रोहित शर्मामध्ये आहे. आणि रोहित शर्मासारखा प्लेअर कोणा कोणा संघाकडे नसावा असं हे सगळ्या संघाला वाटते की रोहित शर्मासारखा प्लेअर आपल्या संघाकडे यावा. तर यामध्ये दोन टीम जास्त की जर आला तो तो लिलावामध्ये आला तर ह्या टीमकडचा आहे. तर पहिले लखनौ आहे, कारण की लखनौ सुपर जायंट के एल राहुलला रिटर्न करेल की नाही याची शक्यता नाही आहे. त्यामुळे लखनौ सुपर जायंट जर लिलावामध्ये रोहित शर्मा आलं तर त्यावर हंड्रेड पर्सेंट नाही म्हणू शकत, पण फिफ्टी पर्सेंट रोहित शर्माला तो ऑप्शनमध्ये टार्गेट करेल. त्यानंतर दिल्ली कॅपिटल, कारण की रिषभ पंतचं थोडं नाहीसं आहे, त्यामुळे रिषभ पंत राहील की नाही, चेन्नईमध्ये राहील कसं ऑप्शनमध्ये रिलीज कर का नाही यामध्ये थोडं ते मिक्स होत आहे. त्यानंतर दिल्ली कॅपिटल पर रोहित शर्माला टार्गेट करू शकते आणि रोहित शर्मा लिलावामध्ये आला तर एक मोठी रक्कम त्याला मिळू शकते आणि ती मला असं वाटते की I P एलच्या इतिहासातली सर्वात मोठी ती रक्कम होऊ शकते असं मला वाटते. तुमचं पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की रोहित शर्माला किती मोठी रक्कम लागू शकते की आणि रोहित शर्मा दोन हजार पंचवीसच्या लिलावामध्ये उतरू शकते काय. तर नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा आपलं मराठी क्रिकेट यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.